चला, कार्यक्रमाला झालेली आहे सुरुवात. बोलू नका. महिला मंडळ, पुरुष वर्ग, महिला मंडळ तुमच्यासाठी काही सूचना आहेत माझ्याकडे. ए पहिली महत्वाची सूचना महिला मंडळ तुमच्यासाठी, कार्यक्रम चालू असताना कुणी बोलायचं नाही मी विचारल्याशिवाय, कारण महिला मंडळ कुठेही बोलते, बोलतेत का नाही? लग्नाला गेली तरी बोलती, मैताला गेली तरी बोलती, पण बाई त्यामुळे मी विचारल्याशिवाय बोलायचं नाही. ए शेजारची एखादी चाबरी असती, मधी मधी बोलती चाबरी, ठीक आहे, तिच्या तोंडा हाणायचं, म्हणायचं गप बोलू नको. कार्यक्रमाची दुसरी सूचना, स्वतः झोपायचं नाही, शेजारणीची झोप लागून द्यायची नाही, आपापल्या शेजारणीवर लक्ष ठेवा. कार्यक्रमाची तिसरी सूचना, महिला मंडळ, जिला कार्यक्रम कळल तिनं मोठ्यानं हसा. ए जिला कार्यक्रम कळल तिनं मोठ्यानं हसा. महिला मंडळ, कारण जी मोठ्यानं हसती ती मोकळ्या मनाची असती. ए जी मोठ्यानं हसती ती मोकळ्या मनाची असती, आणि जी गालातल्या गालात हसती ती आतल्या गाठीची असते. काही इथल्या बायका हुशार आहेत, आताशी मोठ्यानं हसले, त्यांना माहित आहे गालातल्या गालात हसावं तर शेजारणीला वाटेल आतल्या गाठीची दिसते, आहे का नाही? हुशार. पुरुष मंडळ तुम्ही सुद्धा हसा. ए पुरुष मंडळ तुम्ही सुद्धा हसा, कारण ज्याला हसता येतं त्याला गर्दीत घुसता येतं, चार चौघात बसता येतं. कुणाचंही काम नाही महाराज मंडपामध्ये येऊन बसायचं, कुणाचंही काम नाही कीर्तनात येऊन बसायचं. तुका म्हणे येते पाहिजे जातीचे आणि येड्या गबाळीचे काम नाही. ए माझ्या आळंदी पंढरपूरमध्ये जर का कीर्तन चालू असलं, आळंदी पंढरपूरमध्ये जर का भजन चालू असलं, तर आळंदी पंढरपूरमधली कुत्री डोलते, कुत्री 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 कुत्री. हा, आता आपल्यात किती कुत्रे असे आहेत? किती कुत्रे आपल्यात असे आहेत? मोकळे फिरतील पण मंडपाकडे फिरकणार. कुत्री कुत्री. किती कुत्रे असे आहेत? मोबाईलवर बसतील पण पारायण मंडपात येणार नाही, भजनाला येणार नाही, आहे की नाही? ए त्याहून महत्वाचं म्हणजे महिला मंडळ, दर दहा किलोमीटरला मराठी भाषा बदलते.
दर दहा किलोमीटरला मराठी भाषा बदलते. मी सातारवरून आले, तुम्ही इकडे मुंबईतला उल्हासनगर साईडचे, आणि ते पण सगळे इथले नाही, वेगळ्या वेगळ्या गावातले आहेत, है की नाही? आता ते विनेकरी बाबा तर आमच्याच गावचे निघाले, सातारचे, कुडाळचे. त्यामुळे मी बोललेलं तुम्हाला समजतंय का? अय अगं बोललेलं लक्षात येत आहे का? माग हातवर करा येत आहे का? ओके, मग बाई तुमचं माझं जमलं. हो, असे बोललेलं समजतंय? हा, मग तुमचं माझं जमलं. कार्यक्रमाचा आनंद घ्या. विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल. मुळीच नव्हतं रे काना. हर हर
Hello hello
हर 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 हर
hello hello.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, काना काना काना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.